मसालेदार तांदूळाची चकली बनवण्यासाठी सर्वप्रथम आता आपण दोन ते तीन दिवस तांदूळ भिजवून घेणार आहोत. भिजवून घेतलेला तांदूळ पुन्हा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अगदी थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने त्याचं बॅटर तयार करून घेऊया. संपूर्ण तांदूळांचं बॅटर तयार करून झाल्यानंतर अगदी भरपूर पाणी घालून त्याला रात्रभर आपण आता असंच चीक बनवण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळून बघू शकाल अशा पद्धतीने आपण आता चीक हा तयार करून घेतला आहे. जेवढा वाटी आपण चीक घेणार आहोत तेवढा वाटी पाणी गरम करून त्यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा, तीळ घालून उकळ आल्यानंतर अगदी थोडं थोडं चीक घालत आपण याला आता शिजवून घेणार आहोत. अगदी छान असं घट्टसर गोळा होईपर्यंत मंद आचेवरती हा चीक आपण शिजवून घ्यायचा. आता आपला चीक हा झाकण ठेवून पुन्हा आपण वाफवून घेणार आहोत. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आता पुन्हा मसाले घालणार आहोत. चाट मसाला आणि अगदी थोडासा मॅगी मसाला घालून पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. बघू शकाल अगदी छान अशा आपल्या आता चकल्या ह्या तयार होतील. आवडीनुसार लहान मोठी चकली तयार करून दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळून अगदी परफेक्ट अशी आपली तांदूळाची मसाला चकली तयार.